दाहीच्या दाही ग्लास जी जोडी एक फुगा द्या. ताई धावत जा, थांबा, जा धावत, धावत जा ताई, ताई तुम्ही जा, थांबा थांबा थांबा, या तुम्ही, जा तुम्ही. आता यांच्याकडे बघा, या धावत गेल्या, हातात रिकामा फुगा आहे, तिथे गुडघ्यावर जाऊन बसणार त्या. गुडघ्यावर बसल्या, दोन्ही हातांनी तो फुगा हळू ग्लासात टाकून फुगवायचा आहे ताई, ग्लासात टाकून, नाही तर जाणार कसं फुगा. हा, ग्लासात टाकून, ग्लास खालीच ठेवायचा, ग्लासाला हात नाही लावायचा, नीट बघा हात, हा खाली वाकून दोन्ही हाताने फुगवा, दोन्ही हाताने फुगा धरा, तुम्हाला जसा इथं, पण ग्लासाच्या आतमध्ये. ताई आता इकडे बघा हो, फुगा फुगला, फुगणार, हा तोंडातच धरायचा, हा तोंडात धरा, तोंडात धरा, हा हात सोडा, हा हेच नाही झालं पाहिजे. कोण करून दाखवेल हा खेळ? अगोदर कुठेतरी खेळलाय. या ताई, जांभळ्या रंगाची साडी, ताई फुगा घ्या, तिकडनं धावत या, या ताई तुम्हाला दाखवते. आता बघा ती ताई मागे बघून बोलते. हा दुसरा देऊ का? धावत या ताई, या या या, धावत या. तीन दोन एक स्टार्ट. नीट बघा, धावते का बाई? तपडा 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 तपडा. खाली बसल्या, गुडघ्यावर फुगा फुगवला, ग्लासात रिकामा फुगा सोडला, फुगणार. चला आपण एक काम करूया, आपण या खेळाला टायमर लावतो, म्हणजे तुमचे कष्ट कमी होतील, कमी वेळात जास्तीत जास्त झालं. धावत आणायचा, ग्लासला हात लावायचा नाही, इथे असलेल्या रिंग मध्ये हा ग्लास आणून टाकायचा. आता मी दहा ग्लासचा टास्क दिला होता तुम्हाला, आता दहा ग्लास नाही, मी तुम्हाला थांबा म्हणेस तोपर्यंत तुम्ही खेळायचं. सगळ्यात जास्त ग्लास ज्या रिंगच्या आतमध्ये असतील तीच जोडी, हा जोडी नाही तीच जोडी. आता कळलंय? कळलं ताई? ताई कळलं? ताई कळलं? तुम्हाला कळलं? तीन दोन एक स्टार्ट. Music please Prashant.
मणी रणरागिणी बघाव आमची ताई, बसले साऱ्याच्या मणी रणरागिणी बघाव आमची ताई.
हात हात लावायचा नाहीये ग्लासला, हात आला ना तो ऑटोमॅटिक आला. हात लावायचा नाही, तो ग्लास कमी करा, दोन्ही ग्लास बाहेर करा, दोन्ही ग्लास बाहेर करा, हात लावायचा नाही.
अडल्या नडल्या केली मदत, साऱ्यांशी जपते प्रेमाचं नात, पाठीशी उभी ती संकटात, सोबत नेहमी सुखा दुखात.
तीन दोन, एक.
आहे मनान छान, तिचा न्याराच मान.
प्रशांत गाणी नीट लावणार.
नेहमी हाकेला धावून जाई, नेहमी हाकेला धावून जाई. बसले साऱ्यांच्या मनी रणरागिणी बघा आमची ताई.
थांबा थांबा
बसले साऱ्यांच्या.
थांबा म्हटलं मी. मी काय बोललो? ओ थांबा, ग्लास आतमध्ये नाही, बाहेर. हत्तीची सोंड कशी मोजूया. इकडच्या जोडीचे दोन ग्लास, इकडच्या जोडीचे चार ग्लास, इकडच्या जोडीचे पण चार ग्लास, इकडच्या पण जोडीचे इकडे. या तीनही जोड्या डबल एच एम द्या, डबल एच एम घ्या. तीनही जोड्या रिंग जवळ उभ्या राहा. तीनही जोड्या डबल एच एम घ्या. ताई काय घरी घेऊन जात आहे. पुढच्या पाच जोड्या, पुढ्या पुढच्या पाच जोड्या. एच एम प्रशांत यार प्लीज जरा बॅकग्राऊंड थोडं लाईट एच एम चालू ठेव, लाईव्ह आहे आपण. आणि फुल स्पीड रिदम बरोबर. रेडी? ग्लास परत जागेवर ठेवा असिस्टंट. सगळे ग्लास. पुढच्या पाच जोड्या, सहा सात आठ नऊ दहा. आता यांचा प्रॉब्लेम आहे, दहातच नाही तिकडे, फुगा धरायचा कसा असं त्या म्हणतात, पण हवा किती जोरात जाईल. तीन दोन एक स्टार्ट. थांबा थांबा थांबा. एक काम करा, अं, वर्षा भारती फुगे द्या माझ्याकडे, मी वाटतो फुगे. रेडी? फुगा चेक केलाय ताई? काय ते एकदा ठरवा, इकडे का तिकडे. तीन दोन एक स्टार्ट.